रोज किती वेळ जायची बाहेर, किती सकाळी?
आम्ही सकाळी 7ला, 7 किंवा 8ला निघायचे आणि संध्याकाळी 10, 10:30ला आमचं लास्ट संपायचं. 11 वाजायचे किंवा 12 वाजायचे घरी यायला परत. आणि दिवसातून 5-6 गावं म्हणावं किंवा मोठे गाव असले तर 5-6 गाव, छोटे गाव असले तर 7, 8, 9, 10 असे गावं करायचं रोज. आणि मी असं एकही गाव सोडलं नाही जिथे मी व्हिजिट दिली नसेल, कारण काय मी सुद्धा नवीन होते. मला सुद्धा लोकांचं काय मनात आहे, त्यांच्या डोळ्यातनं बरंच बरंच काय कळतं. तर त्यांच्या मनात काय आहे आणि मी त्यांच्या मनात बसले की नाही हे बघायचं होतं. आणि जिथे 70 मतदान सुद्धा असेल तिथे सुद्धा जाऊन आले मी.
पण यापूर्वी अशोकरावांच्या प्रचारामध्ये तू असायचीस, तर कमळावर शिक्का मारा असं म्हणताना हाताऐवजी कधी काय उलटी गडबड वगैरे झाली?
जी. <laughs> लोकसभेत थोडीफार झालेली. <laughs> लोकसभेत तेवढं सवय नाही झालेलं, पण नंतर विधानसभेत थोडंफार सवय झाली.
हां.
मला खरं तर श्रीजया हा प्रश्न विचारायचा आहे की तुझे बाबा माजी मुख्यमंत्री, आजोबा माजी.